Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. कुर्डुवाडी प्रकरणात महिला IPS अधिकारी यांनी घेतलेली भूमिका योग्यच होती, पण त्या ठिकाणी झालेला घोळ अजितदादांच्या हिंदीमुळे आणि बोलण्याच्या शैलीमुळे झाला, हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. याबाबत स्वतः अजितदादांनी दिलगिरी व्यक्त केली आहे, पण तरीही जाणून बुजून काही प्रामाणिक पण सिलेक्टिव्ह भूमिका घेणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना पुढे करून मीडिया ट्रायल केलं जात आहे, हे मात्र नक्की, असा दावा शरद पवार राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी केला. अजितदादांसाठी त्यांचा पुतण्या समोर आल्याचं चित्र दिसतंय. या प्रकरणात आमदार अमोल मिटकरी यांनी भूमिका जाहीर केली होती, पण पुढे पक्षातून या प्रकरणावर पडदा टाकण्याचं काम होत असल्याचं दिसतंय. मराठा समाजाला कुणबी प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या महाराष्ट्र सरकारच्या निर्णयावरून नाराजी दर्शवत महायुतीमधील मंत्री छगन भुजबळ यांनी जोरदार टीका केली आहे. सरकारच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित करत सरकारने काढलेला GR संभ्रम निर्माण करणारा असल्याचं भुजबळ काल म्हणाले होते. हा शासन निर्णय रद्द करावा किंवा त्यात सुधारणा करावी अशी मागणी त्यांनी केली. मात्र आता त्याच मुद्द्यावरून शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी भुजबळांवर निशाणा साधलाय. मंडळ प्रकरणातून भुजबळांनी शिवसेनेचा राजीनामा दिला होता, मग आता ते खुर्चीला का धरून बसलेत, खुर्ची का उभवत आहेत, हा महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे, अशी खोचक टीका संजय राऊत यांनी केली आहे. माणूस एकदा प्रेमात पडल्यावर काय करेल याचा भरोसा नाही, असाच एक धक्कादायक प्रकार नुकताच उघडकीस आलाय. बीडच्या गेवराई तालुक्यातील लुकमसाला गावचे माजी सरपंच गोविंद बर्गे हे कला केंद्रातील नृतिकेच्या प्रेमात पडले. त्यांनी महागडा मोबाईल, सोन्याचे दागिने तिला दिले. मात्र अचानक नृतिका पूजा गायकवाड हिने त्यांच्याशी बोलणं बंद केलं आणि दोघांमधील वाद टोकाला पोहोचला. त्यानंतर थेट त्यांनी बार्शी तालुक्यातील सासूर हे पूजाचे गाव गाठले आणि तिच्या घरी जात भेट घेतली. पूजा मागील काही दिवसापासून बोलत नसल्याचं गोविंद बर्गे त्रस्त होते. पूजामध्ये आणि त्यांच्यामध्ये भेट झाली, पण त्यांचं समाधान झालं नाही आणि थेट त्यांनी पूजाच्या घरासमोर लावलेल्या आपल्या गाडीत बसून स्वतःवर गोळी झाडली.
सांगली भिलवडी मार्गावर मंगळवारी दुपारी झालेल्या एका भीषण अपघातात एकाच कुटुंबातील 3 व्यक्तींचा दुर्दैवी मृत्यू झाला. यात आजी, आजोबा आणि त्यांच्या 5 वर्षाच्या नातवाचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात कार आणि दुचाकीच्या धडकेमुळे झाला. या अपघातात कारमधील 4 शिक्षक गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. या अपघातामुळे शिक्षक दिनाचा उत्साह आणि पुरस्काराचा आनंद घेऊन परतणाऱ्या शिक्षकांच्या आनंदावर विरजण पडलं, तर दुसरीकडे एका कुटुंबाचा प्रवास क्षणार्धात संपला. गडचिरोलीतून एक मोठी अपडेट समोर आली आहे. गेल्या काही वर्षापासून केंद्र आणि राज्य सरकारने नक्षलवाद मुक्तीचा नारा दिला आहे. माओवाद्यांचे अनेक ठिकाणी कंबरडं मोडण्यातही मोठं यश आलं. अनेक ठिकाणी नक्षलवाद्यांचा बिमोड झाला. याच वर्षाअखेर नक्षलवादी चळवळ संपूर्णपणे हद्दपार करण्यासाठी केंद्रीय यंत्रणेने कंबर कसली, तरी दुसरीकडे माओवाद अजून संपले नाहीत असा थेट इशारा त्यांनी दिलाय. त्यासाठी जहाल माओवाद्यांच्या हाती सूत्र देण्यात आली आहेत. सरकारपुढे नवीन आव्हान उभं ठाकलंय. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मराठा आंदोलनाला हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट लागू केल्यामुळे 100 हत्तीचं बळ आलं आहे. आता या आंदोलनाला अजून एक मोठं यश मिळालंय. आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याचा शब्द सरकारने जरांगेंचं उपोषण सोडताना दिला होता, तो शब्द सरकारने पाळलाय. याविषयीचा मोठा निर्णय सरकारने जाहीर केलाय. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी याविषयी घोषणा केली, त्यामुळे आंदोलकांनी सुटकेचा निश्वास टाकला. भाजप प्रणित राष्ट्रीय लोकशाहीचे आघाडीचे उमेदवार CP Radhakrishnan यांनी उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीत दणदणीत विजय मिळवलाय. CP Radhakrishnan यांना पहिल्या पसंतीची 452 मते मिळाली, तर इंडिया आघाडीचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांना पहिल्या पसंतीची 300 मते मिळाली. काल 767 खासदारांनी मतदान केलं होतं, त्यातील 15 मते अवैध ठरली तर 752 मते वैध होती. विरोधी उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांना अपेक्षेपेक्षा कमी मते मिळाली आहेत, त्यामुळे ऐनवेळी इंडिया आघाडीचे मते फुटली असल्याचं समोर आलंय.
सरकारने मराठा समाजाला ओबीसीतून दाखले देण्यासंदर्भात शासन निर्णय जारी केल्यानंतर मंत्री छगन भुजबळ यांनी आपली उपस्थिती दर्शवली, तरीही नाराजी कायम आहे. कुणबी आरक्षणाचा GR रद्द करण्याविषयी भुजबळांनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिल्याचं सांगितल्यानंतर दुसरीकडे मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांनी भुजबळ यांना चांगलंच फटकारलंय. 8 पानाचे किंवा 800 पानाचे पत्र देऊ द्या, मुख्यमंत्री त्याला कोलून लावणार, तो सरकारचा बाप नाही, असं म्हणत जरांगे भुजबळांवर संतापल्याचं पाहायला मिळालंय. सरकारने हेराफेरी करायची नाही, जर हेराफेरी केली तर सरकारला रस्त्याने फिरू देणार नाही, असा इशाराही जरांगेंनी सरकारला दिलाय. सांगलीच्या तासगाव तालुक्यातील 5वा मैलाजवळील राष्ट्रीय महामार्गावर कार आणि दुचाकीचा भीषण अपघात झालाय. यामध्ये एकाच कुटुंबातील तिघांचा जागीच मृत्यू झालाय, तर चौघे जखमी झालेत. शिवाजी बापू सुतार, आशाताई शिवाजी पवार आणि वैष्णव ईश्वर सुतार अशी मयत झालेल्या व्यक्तींची नावे आहेत. तर स्वाती अमित कोळी, पूजा राघवेंद्र कुलकर्णी, सूरज बलराम पवार आणि किशोर लक्ष्मण माळी अशी जखमींची नावे आहेत. मयत शिवाजी सुतार हे आपली पत्नी आशाताई व नातू वैष्णव यांच्यासह मिरज तालुक्यातील काकडवाडी येथे नातेवाईकांना भेटून त्यांच्या बुर्ली या गावी पुन्हा निघाले होते. ते राष्ट्रीय महामार्गावरून जात असताना त्यांना कारने समोरून ठोकलं. यामध्ये दुचाकीवरील तिघांचा जागीच मृत्यू झाला, तर कार रस्त्याच्या कडेला पलटी झाल्याने कारमधील चौघे जखमी झाले. एकच कुटुंबातील तिघांचा या अपघातात मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्राच्या विकासाची भाग्यरेषा समजल्या जाणाऱ्या समृद्धी महामार्गावरील अधूनमधून घडणाऱ्या अपघातांमुळे हा महामार्ग कायमच चर्चेचा केंद्रस्थानी ठरलेला आहे. दरम्यान अशी एक अपघाताची धक्कादायक बातमी समृद्धी महामार्गावर मध्यरात्रीच्या सुमारास घडली. या समृद्धी महामार्गावरून रात्री उशिरा नागपूरकडून मुंबईकडे निघालेल्या अनेक गाड्या अचानक पंक्चर झाल्याची घटना घडली आहे. दरम्यान अनेक लोकांनी गाड्या थांबवल्यानंतर तपासणी केली असता असं लक्षात आलं की ब्रिजवर मोठ्या प्रमाणात विशिष्ट प्रकारचे खिळे ठोकल्याचं आढळून आलं. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.